राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक म- स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. तर चला, इथं वैशू काय करत होती? तर वैशूनं साबुदाणा करत होती. अं, सोमवार उपास आहेत ना मैत्रिणींनो. आता मी आम्ही सगळं आवरून घेतलं, आवरून सावरून घेतलं. आता इथं ना मेहंदी लावली होती मी. आपल्याला जायचे साखरपुड्याला मैत्रिणींनो, तर त्याच्यामुळे तयारी चालली आहे आमची. वैशू पण साखरपुड्यासाठीच आलेली आहे. भाच्याचा साखरपुडा आहे ना. तर मैत्रिणींनो, काल आपला व्हिडिओ आला नाही. काल आम्हाला जमलंच नाही शूट करायचा त्याच टायमाला आणि व्हिडिओ आपला अपलो अपलोड करायचा त्याच टायमाला. टाईम एकच होऊ लागला आणि खूप घाई गर्दी होती. नाशिकला जायचं होतं. आता हे सोमवारचा व्हिडिओ मैत्रिणींनो, याच्यातनं साबुदाणा वगैरे करते वैशू. तर उपास राहतात ना सगळ्यांना श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात सोमवार चालू आहे सगळ्यांचे उपास तापास मैत्रिणींनो. तर इथं साबुदाणा खिचडी केली आहे. तर हे आपला प सोमवारचा दिवस असा होता, छान मस्त तयारीचा दिवस होता. आता इथे मी तेल लावून घेते पॅराशूटचं. मेहंदी लावलेली होती, तर साखरपुड्याची तयारी चालली आहे. तर तेल लावून घेऊ म्हटलं, ते पॅराशूटचं तेल लावते मैत्रिणींनो मी. तेल काय करायचं, एक दोन दिवस अगोदर लावून ठेवायचं केसांना. केस खूप छान होते तर लांब लांब होते तर आणि लवकर केस गळायची संभावना नसते मैत्रिणींनो. तर त्याच्यामुळं ना तेल एक दोन दिवस लावून नंतर डोकं धुवायचं. तर तिनं पण लावलं होतं, पण तिनं पण डोकं धुतलं. तर तिला म्हणते, बघ तू माझ्यापेक्षा तुझी हाईट किती मोठी आहे. वैशूला म्हणायले मी, ती माझ्यापेक्षा उंचच आहे ना मैत्रिणींनो. तर आता ही पॅकिंग पण करायची आहे, पण पॅकिंग होती का नाही बघू आता मैत्रिणींनो. आता हे शेंदूर आहे, आता पोळा आला ना, शेंदराची पॅकिंग करावं लागते दुकानामध्ये. ही चेरीची चेरी एक एक किलोचे पाकिटं येतं, हे दहा रुपयाचे वीस रुपयाचे असे पाकिटं करून ठेवावं लागते. तर कारण पटकन गिऱ्हाईकं पटापटा उचलून नेते. तर हे महिन्यापासून माल आणून पडलेला आहे, त्याला काही हात लागाना झाला आहे. कामात काम असेच वरचीवर वरचीवर कामं निघालीत. बघा किती छान मस्त दिसते चेरी. तर ही असे कामं राहतात. आता वैशूनं इकडं गेली होती मैत्रिणींनो, ते मामाच्या घरी, त्यांची पॅकिंग वगैरे तयारी वगैरे चालली होती. तर तिला बोलवलं होतं ना, तर मग ती तयारी वगैरे करायला गेलेली आहे मैत्रिणींनो. मी जाणार आहे दुकानामध्ये. वैशू गेली होती इकडं, तर तिची चालली बघा आता हे बिस्किटं वगैरे वाटतं. तर छान मस्त नवरीला द्यायला. तर त्या पोरी वैशू <clears throat> packing करताय त्या. तर ही अशी साखरपुड्याची खूप छान तयारी केली त्यांनी मस्त मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही. असं काम चालू आहे आमचं, दोन दिवसापासून धावपळ चालू आहे, त्याच्यामुळं मग आपला व्हिडिओ आलाच नाही काल. तर चला बघा आता काय काय होतं आहे पुढं आपलं बघायचं आहे आपल्याला. तर चला बघू. बघा किती छान पॅकिंग चालली आहे, एकदम मस्त छान.
आता ही पॅकिंग द्यायची. बिस्किट आहे, मग खूप प्रकारचे बिस्किट आहे त्याच्यामध्ये, जेवढे बी प्रकारचे होते तेवढे. ते हे आपल्या दुकानातलेच मैत्रिणींनी आपल्या दुकानातूनच आणले. सगळ्या प्रकारचे बिस्किटं राहतात आपल्या दुकानामध्ये. तर तुम्हाला पण लागले तर तुम्ही पण नेऊ शकता असे कार्यक्रमाला वगैरे. बिस्किटं वगैरे, चॉकलेट वगैरे भरपूर व्हरायटीचे राहते दुकानामध्ये मैत्रिणींनो. तर हे बघा, ही पॅकिंग ना इतकी छान कवाचं करताय. त्या पॅकिंगवर खूप वेळ लावला त्यांनी. सगळ्या पॅकिंगला छान मस्त मस्त असे टोकऱ्या वगैरे भरल्या, केळांच्या, फळांच्या, लाडू, काय अजून ते पेढे वगैरे. तर झाली बघा सगळी पॅकिंग इथं आता ठेवलेले त्यांनी सजून. साडी वगैरे नवरीची, नवरदेवाचे कपडे वगैरे, किती पकवान केलेले त्यांनी द्यायला नवरीला, सगळे आणलेले. तर खूप छान मांडलं पण. कॅडबऱ्या वगैरे पण आणलेल्या आहे सगळ्या, खूप फ्लेवरच्या कॅडबऱ्या पण आहे मैत्रिणींनो. इकडे ठेवलेल्या आहे त्या बॉक्सामध्ये कॅडबऱ्या वगैरे. बघा हे पेढे वगैरे बघू शकता, सोनपापडी वगैरे किती पकवानचे हे सगळे. तर असं साखरपुड्याचा एक लग्नासारखंच त्यांनी इतकं म्हणजे केलं, कुठंच काही असं कमी ठेवलं नाही इकडच्यांनी बी आणि तिकडच्यांनी पण सगळं म्हणजे असं केलं. आम्ही जसं वैशूचं लग्न केलं तर ना मैत्रिणींनो, तर तसंच ह्यांनीसुद्धा काहीच कसर सोडली नाही बाकी कशाचीच, काही असं नाव ठेवायला जागाच नाही राहिली. इतका छान साखरपुडा झालेला आहे मैत्रिणींनो. तो आता उद्या येईन साखरपुड्याचा पुड्याचा व्हिडिओ आपला. तर आता मी चालले दुकानामध्ये, वैशू गेलेली आहे तिकडं परत एकदा. आज मेहंद्या वगैरे पण काढायच्या मैत्रिणींनो, राहिल्या काढायच्या. तर आता मी दुकानात जाते, बघते दुकानामध्ये पण कामं पडलेले खूप. तर तुम्ही म्हणता दुकान दुकानच सांगते बाई, पण मग आता आपला धंदाच ते दुकानाचा, तर मग दुकानाचंच सांगावं लागलं. आता इथं बघा हे भाचा आहे, मी जाऊ लागले दुकानावर. तर तिथंच माझं घर असेल त्यांचं असेल, मग मला जाताना जाता येता त्यांच्याच घरावरून दारावरून जावं लागतं. तर त्यांनी मला आवाज दिला, म्हणे बघा बघा इकडं बघा बघा, मग हातवरी करायला लागला. तर <laughs> बघू शकता तुम्ही, तर खूप छान. तर त्यांचा एक तीन मजली बंगला आहे. तर मी जाऊ लागले तिथून, तर त्याने आवाज दिला, म्हणे मला पण घ्या आत्या व्हिडिओमध्ये. तर म्हटलं बरं चल ये. तर मग आता झालं, घेतलं मैत्रिणी त्याला व्हिडिओमध्ये घेतलं. आता आपल्याला चाललं आपलं आपलं चाललं तेच काम जे आहे तेच दुकानात निघायचं आहे आपल्याला. त्याला झूम करून घेतलं, झूम करून घेतल्यावर छान दिसतं बघा. आता इथं दुकानात आले, येता येता तसंच पूजाला फोन केला होता. म्हटलं पूजा ये बाई, आज आम्हाला उद्या जायचे साखरपुड्याला. खूप कामं, जसं आपल्याला घर क्लीन करावं लागतं ना, तसं दुकानामध्ये सुद्धा मैत्रिणींना खूप लक्ष द्यावं लागतं. झाडून झुडून रोजची रोजची रोज काढावं लागतं. पण दोन चार दिवसापासून माझा हात लागला नाही. जेव्हा माझा हात लागत नाही तोपर्यंत दुकानामध्ये रोशनी येत नाही मैत्रीण. त्याच्यामुळं मग तिला बोलवून घेतलं. वैशू गेलेली होती पार्लरमध्ये आणि मग आम्ही दोघे इकडं आवरत होतो. वैशू पण आलेली होती, पण ती नंतर आली. तोपर्यंत आम्ही इथं थोडं थोडं आवरून घेतोय.
सर लांब सामान वगैरे ह्या बाई बघा असं पसारा पडलेला राहतो दुकानामध्ये. तर एकदम छान मस्त क्लीन क्लीन करून घेतली दुकान. तर आता दुकानामध्ये असं वाटतंय की काहीतरी घो घो वाटायला लागले मैत्रिणींनो. हे बटाटे विकायला आणतो आपण, ते बटाटे गोणीतच होते ते बघा, दोन चार दिवसापासून तसेच गोणीत पडले होते. तर मग ते बॉक्समध्ये ठेवले का त्याला खराब होत नाही, गोणीमध्ये ठेवले का लवकर हवा पाणी लागत नाही, वारा लागत नाही, ते खराब होऊन जाते. तर तर आता हे सर झाडून झुडून घेतलं, कारण उद्या दिवसभर आपल्याला लागणार नाही हात म्हणून कार्यक्रमाला जायचं आहे, तिकडून कधी येणं होतं कधी नाही, म्हणून सगळं टापण टिप्पण लावून जाडझोड लावला सगळा दुकानाचा. जिथली तिथं म सामान वगैरे मसाले वगैरे ठेवले, म्हणजे पटकन सापडत तिथे गिऱ्हाईक आल्यावर. आणि कसं दुकानात दोन चार माणसं राहिले का सापडत नाही मैत्रिणींना, कुठं काय वस्तू ठेवलेली कुठं काय वस्तू ठेवलेली. बघा बघा इतकं हे कॅरी बॅगी वगैरे सगळ्या शेवच्या याच्या निघाल्या सगळ्या. आता तेलाचे डबे वगैरे सगळा माल लावला, एकदम शेट दुकान सेटम छान केली. आणि माल दिसला तरच मैत्रिणींना गिऱ्हाईकाला ना, तर गिऱ्हाईक काय करतं पटकन येतं घेतं. बघा इथं कुबेराचं झाड आहे मी घेतलेलं, त्याला अजून ठेवायला जागा नाही केली, ते फ्रीजवर ठेवलेलं आहे. तर करू अजून त्याला जागा कुठंतरी छान मस्त असं टपकन दिसायला असं हिरवं हिरवं छान. तर त्याच्या खाली बघा हे सामान लावलेले सगळे बिस्किटाचे पुडे वगैरे हे सगळं. आता आलो घरी, आता घरी स्वयंपाक करायचा. तुम्हाला काय सांगू, इतकी धावपळ. आम्ही घरी नऊ वाजता आलो, नऊच्या नंतर आता स्वयंपाक कधी व्हायचा, निघता निघता दुकानातून चला चला म्हणता म्हणता निघतच नाही म्हणून मैत्रिणींनो माणूस दुकानातून बाहेर. आणि संध्याकाळी खूप जास्त गर्दी राहते दुकानामध्ये. मग एक साईडला वरण टाकलं, एक साईडला भात टाकला, पीठ मळलं आणि लगेच पोळ्या करायला घेतल्या मैत्रिणींनो. उपास होते त्याच्यामुळं ना भुका पण लागलेल्या होत्या आणि उशीर पण झालेला होता. पण जास्त उशिरा खाल्लेलं जेवण चांगलं नाही राहत, पण आम्हाला किती जरी नाही म्हटलं ना तर असाच वेळ होऊन जातं. खूप क स्वयंपाक लवकर करायचा प्रयत्न करते, विचार करते की आज लवकर स्वयंपाक करू, आज लवकर जेवण करू. पण दहाला दुकान बंद होती, ते दोघं बापले का दहाला येते तर. आणि मग आता वैशू आहे आज उद्या तर जाणारच आहे वैशू कार्यक्रम झाल्यावर, आणि मी एकटी राहते, मग मला बी काही लवकर निघता येत नाही दुकानातून. हे तर आपण छान मस्त असते हो, अशी वरणाला छान मस्त फोडणी देतोय बघा, अशी वरणाला फोडणी द्या, खूप छान लागतं वरण. तुम्ही तर बघितले काय काय टाकलं का, लिंब आपलं टमाटो वगैरे टाकले त्याच्यामध्ये शिजवताना. असं करून बघा एकदा, वरण खूप चांगलं लागत आहे. आणि इतकं छान झालं होतं मैत्रिणींनो वरण. लोखंडाच्या कढईत ना वरणाला लोखंडाच्या कढईत फोडणी द्यायची, खूप चांगलं. सगळ्यांना राम राम मैत्रिणींनो. व्हिडिओ जरा <clears throat> आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता स्वयंपाक पण झाला, <clears throat> आमचे जेवण पण झाले मैत्रिणींनो. आता तिकडं काय मी त्यांच्याकडे गेलेच नव्हते, मग त्यांना आले नाही काय नाही, तर म्हटलं चला आता तिकडं जाऊ. वैशू जायचे दोन दिवस, पण मग त्या म्हणत्यांना आल्या नाही काय नाही बा, तर मग म्हटलं चल वैशू जाऊ. मग आता इकडं आलो आहे आम्ही. आता तिथं मेहंद्या काढायच्या राहिल्या होत्या अजून एक दोघ्या भावजायाच्या हातावर, तर मग वैशूचा क्लास झालेला आहे मेहंदीचा ना, तर तिने मग मेहंदी काढली त्यांच्या हातावर, माझ्या हातावर काढली मेहंदी मैत्रिणींनो. खूप छान हे बघा बघा आता मांडणी केली सगळी. आता ते उद्या येईल ना कॅमेरावाला, व्हिडिओवाला, तर तो व्हिडिओ काढून घेईल ना, मग त्याच्यामुळं मांडणी केली. तर मी पण काढून घेतला व्हिडिओ मस्त तुम्हाला दाखवायला साठी. हे असं सजवलं आहे खूप मस्त मैत्रिणींनो. सगळ्यांना राम राम. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो. आता आपल्याला जायचं साखरपुड्याला उद्याच्याला सकाळी नाशिकला साखरपुडा आहे.